नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः Kadambari वाचन. कादंबरीचे नाव Gavpandharichya water, भाग चौथा. मळ्याची वाट चालू लागलो. प्राथमिक शाळेच्या पुढून निघालो. पावला मागून पावलं पडत होती. फरलांगानंतर चालून आलं, गाव मागं राहिलं. गावंदरीनं पुढं जावं का वडगाव वाटण जावं म्हणून थांबलो. ओढ्याच्या काठानं दाट झाडीतून गेलेली गावंदरीची वाट लहानपणापासून भयानक वाटायची. मळ्यात दिवस मावळा गोसावकीच्या आंब्याजवळून जाताना अंगावर काटा मारायचा. गोसावगीचा आंबा आणि त्याचा अवाढव्य पसरलेला विस्तार अंधारात आग्या वेताळाचं घर वाटायचा. डवरकीच्या ओढ्यात जांभळीवर घुबडांची जोडी हमखास असायची. त्यांचं ते तांबूस पिंगट मिचमिचणारं डोळं बघून थंडी वाजून यावी अशी अवस्था व्हायची. त्यांची अंकुचीदार चोच आणि हनुवटीजवळचा केसांचा गुच्छा लक्कन हालायचा. अंगावर जुमानून काटा यायचा. भीतीनं हातातील दुधाची किटली लट लट हलायची. कुपाडीत चगाळचोत्यात कसली तरी खसखस झाली की काळजात लख्ख व्हायचं. राम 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 म्हणत ओढा ओलांडायचा. ओढा ओलांडून आलं की शामराव तेल्याच्या अकराळ विक्राळ वड दिसायचा. तो पुढं वड दिसला की त्यावर आग्या मोहाळाची पोळी अंधारात वडाला भरलेली धान्याची पोती उलटी टांगल्यासारखी दिसायची. अंधार कामरून उभा असणारा वड एखादा फरारी फरशी घेऊन उभा असल्यासारखा भास व्हायचा. ओढ्याच्या बाजूला असणाऱ्या या तेल्याच्या वडाजवळ भीती वाटण्याचं आणखीही कारण होतं. तेल्याची ओली बाळंतीण त्या वडाखाली पुरली होती म्हण, आणि त्याच रात्री कोण्या गावच्या देवरशानं तिथं येऊन तिचं मडं उकरून नेलं होतं अशी अफवा तिथं उठलेली असायची. त्यामुळं तिथं तिचा आत्मा घोटाळतोय आणि बाळासाठी अशी माणसं म्हणायचीत. माझं मित्र माझ्या वयाचं मोठं जे होतं ते मला थापा लावायचेत. मळ्याकडे जाताना आबा सर्वांना सांगायचा, अमावास्या पौर्णिमेला तेलीन येते बाबा, नऊवारी लुगडं, कपाळाला कुंकू, पायात जोडवी, गळ्यात दागिनं, डोळ्यात काजळ अशी नटून येतीया आणि बाळाला पाळणा म्हणतीया, वडाच्या फांद्यासंग झोकं घेतीया. लहानपणी आबांना सांगितलेलं सगळं कल्पित होतं हे आम्हाला पुढं पुढं कळू लागलं आणि समजायला लागल्यावर लहानपणी सगळं मात्र ते खरं वाटायचं. त्यामुळं ओढा ओलांडीपर्यंत जीवात जीव नसायचा. असंच आणि असंच काही खूप खूप त्या वाटेला होतं. म्हणून गावंधरीच्या वाटेपेक्षा वडगाव वाट आम्हाला बरी वाटायची, सोयीची वाटायची आणि आम्ही याच वाटेनं येत जात असू. ही वाट रुंद होती. शिवाय जामदार पांदीचा ओढा सोडला तर कुठंच भीती वाटायची नाही. आमच्या गावचीच नाही तर केकलं, पोकलं, मालं या पश्चिमेकडील गावांना आणि पाडळी, मनपाळं, वडगाव, आंबप या गावांना जाणारा रस्ता सर्वांना सोयीचा होता आणि या वाटेनं जाणा येणारी माणसंही खूप भेटत. बैलगाड्या असायच्या. या वाटेच्या बाजूला गावचा शिवारही मोठा, त्यामुळे माणसं नेहमी जात येत असत. शिवाय वाटेवर चढणारी जनावरं असायची, जनावरांच्या मागं माणसं असायची, ती जाता येता भेटायची. या वाटेवर चार दोन वस्त्या होत्या, त्यामुळे माणसांचा राबता असायचा. भीती कसली ती वाटायची नाही. असं आत्तासुद्धा याच वाटेनं मी जाण्यासाठी वळलो. जुनं आठवून या वाटेला लागलो. हळूहळू अंतर कमी होत गेलं. मुलांकी जवळ आलो आणि पुढनं जना अक्का आली. एवढ्या लांबूनही मी तिला ओळखली. माझ्या मनात आलं, तिनं मंगळवारी शुक्रवारी जोगाव मागवायचा बंद केलेलं. शिवाय आज रविवार, मग ही कुठे गेली होती? मला अंदाज करता येईना. एव्हाना ती जवळ आली. कुठे मळ्याकडे निघालायसा? होय. तू कुठे गेली होतीस? मी होय, गेलतो बिडकराच्या मळ्यात. का, कशासाठी? माझा प्रश्न विचारून होताच अक्का थांबली. माझ्याकडे पाहत म्हणाली, आता तुम्हासनी सगळं उलगडून सांगायला पाहिजे बघा. एक दीर्घ श्वास घेऊन ती पुढं म्हणाली, काय सांगू बाळासाहेब, त्या झडग्यानं सारं गाव नाशिवलंय नवं. मला काही अर्थबोध होईना. मी फक्त तिच्याकडे पाहत उभा. त्याचं तरी काय चुकलं म्हणा? गावच्या पुढारीच त्याला अंदाज दिला यावं. आता तुम्हाला ठावं नसेल म्हणा आणि ती तुमच्या बघण्यात बी नसेल. कोण, कोणाबद्दल बोलतेस तू? मला काहीच अर्थबोध होईना बघ. मी म्हणालो, अहो माल्याचा शंकर जोगता आणि तिची ती आखणी जोगतीन व त्या दोघांनी आपलं गाव नाशिवलंय. मला थोडं हसू आलं. एक जोगतीने एका जोगत्याला आणि जोगतिनीला असे शिव्याशाप देत होती. नको नको ती बोलत होती. हा मत्सर तर नसेल? मला असंच वाटून गेलं.
त्याचं असं आहे बाळासाहेब, अव गावात काही एका तऱ्हेचं माणूस आहे का? लाख तऱ्हेचं माणूस. त्यासनी कसं तोंड दिलंय ते माझं मलाच माहिती. तुम्हासनी ठाव नाही मी आणि माझ्या आईने या गावात कसं दिस काढलं ते. मला तिच्याबद्दल आणि तिच्या आईबद्दल आईनं आणि अण्णाने सगळं सांगितलं होतं. तो चित्रपट माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. जनाई खाऊन पिऊन सुखी असणाऱ्या शेळक्याच्या घरातली, लहानपणी लग्न झालेलं, पारगावात मान्याच्या घरात दिलेली. लहानपणी लग्न झाल्यानं नांदणं कसं असतं, सासरवास कसा असतो, तिला काय काय माहिती नव्हतं. अहो ते कळण्याचं तिचं वयच नव्हतं. अशातच 4 वर्षे संपली आणि तिचा नवरा वारला. त्यावेळी ती गरोदर होती. पुढे तिला मुलगी झाली, तिची जना. नवरा मेल्याचं दुःख पचवून ती सासरी आली. तिथं रोजगार करून खात होती. आता सासर तर कुठं श्रीमंत, रोजगारच करून खायचा. सासू सासरा गरीब माणसं, परंतु दीर मात्र वांड होता. एक दिवस दुपारी घरात कोण नाही बघून त्यानं तिचा हात धरला, तिच्यावर झडप घातली. तिने त्याच्या हातून सोडवून घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिची ताकद अपुरी पडली. या धांदलीत फळीला धक्का लागला. विरजनाचं भांडं खाली पडलं. साऱ्या घरभर दही झालं. पुढं 6 महिन्याच्या मुलीनं पाळण्यात रडून रडून योट केलेला. तिच्या धीराने तिला माणसातून उठवली. त्याच दिवशी मुलीला घेऊन जना माहेरी आली. घडली घटना वडिलांना सांगितली, पण तो तरी गरीब म्हातारा माणूस काय करणार? 2-3 दिवस रड रड रडला, भई चावल्यासारखे केलं, पण काही उपयोग नाही. शेवटी घोगून बसलेल्या आपल्या मुलीला तो म्हणाला, लेके, झालं गेलं इसरून जा. झाकली मूठ 1.25 लाखाची, नाहीतर पोकाची. रोजगारच करून खायचा. मग ते तिथं काय आणि हिथं काय? हिथं बी करून रोजगार खाता येतोच की. पुढं ध्रुपा गावातच राहू लागली. हरिजनाच्या द्वारकाचा आणि भांगलनीच्या बायकाचा पुट्टा होता. 10-12 बायका मिळून भांगलनीला जायच्या. एकमेकींच्या आधार होता. त्या पुट्ट्यात ती मिसळली. दररोज रोजगार मिळू लागला. म्हातारा धाकट्या जनाला सांभाळत होता.
द्वारका देवीची भक्त होती. तिला जट होती. दर मंगळवारी शुक्रवारी ती जोगवा मागायची. जोगव्याला फक्त तांदूळच घ्यायची. जोंधळं गहू पीठ देतील तर ते तिला चालत नसायचं, असं द्वारकानंच ठरवून टाकलेलं. त्यामुळं तिला तांदूळ खूप जमायचं. मंगळवार शुक्रवारी पौर्णिमेला तिच्या अंगात यायचं. त्याला शिवकळा म्हणत. गावातील बायकांची मग तिथं गर्दी व्हायची. जनावर चुकल्यापासून ते मूल होण्यापर्यंत अनंत अडचणी, अनंत गाऱ्हाणी देवीपुढं मांडली जायची. कधी बोलाला आणि फुलाला गाठ पडायची. द्वारकाच्या भंडाऱ्यानं आणि सांगण्यानं माणसांना चांगला प्रत्यय यायचा. तिचा नावलौकिक खूप वाढला. घरात पाहिजे ते पाहिजे ते, हवं ते हवं ते येऊ लागलं. देवीचा देवारा सोन्यानं भरला. द्वारकाचा रोजगार बंद झाला. ती देवीची गादी सांभाळत राहिली. द्वारकाच्या जगण्यातील हौशेनं आणि मौजेनं आणि या सुखानं भुरळ पडली. देवीचे भक्त ओवाळणी म्हणून पैसे टाकत, देवीला कामरून म्हणून चांगली चांगली पातळं आणत, तांदूळ गहू डाळ असं सगळं अडाणी माणसं आणून देऊ लागली. अडाणी अशिक्षित माणसं देवी आपलं गाराणं ऐकून घेऊन आपल्याला गुण येतोया म्हणून हे सर्व देत होती. हे सर्व कष्ट न करता मिळू लागल्यानं द्वारकानं रोजगार सोडलाच. या देवा, काय हो देवा, कसं काय चाललंय तुमचं, असं आहो जाओ सारा गाव आता द्वारकाला बोलवू लागला. त्यामुळे ती खूपच सेपारली. अशा जगण्याची धुरपालाही भुरळ पडली. तिने द्वारकाकडे येणं जाणं वाढलं. त्यामुळं धुरपाच्या डोक्यामध्ये जट निर्माण करण्यात आले. द्वारका म्हणाली, धुरपा, त्यात काय अवघड नाही. अगं 8-15 ती केस इचरायचं नाहीत, केसात आपले आपण जटा होत्यात. मग केसासनी हुमराचा चीक आणि भंडारा येशाल त्या लावायचं. जड वाढतीयाच वाढतीया बघ. याच प्रयोगानं झुरपाच्या डोक्यात जड निर्माण करण्यात आली. पुढं पुढं तिच्या अंगात शिवकळा येऊ लागल्या. ती देवीची भक्त झाली. डोंगराला सौंदतीला जाऊन आली. घरात बसून मिळगत मिळत मिळतच गेली. द्वारकाने यल्लामाच्या जवळ सौंदतीला ध्रुपाकडून वचन घेतलं, तू तुझ्या लेकीला म्हणजे जनाला देवीला सोडली पाहिजेस. भावनेच्या भरात ध्रुपा वचन देऊन बसली. परत आल्यावर पुढच्या पौर्णिमेला जनाला देवाला सोडलं. तिचं देवासंग लग्न लावण्यात आलं.
द्वारकाच्या मरणानंतर देवीची गादी धुरपाकडे आली. तिने देवीचा जग उचलून आपल्या घरी आणला. देवीची पूजा करू लागली. आपल्या लागवी शब्दानं आणि देखण्या रूपानं सर्वांना तिनं आपलंसं केलं. साऱ्या गावाला त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन तिनं लुबाडलं. खूप खूप माया जमा केली. ज्या पद्धतीनं धुरपानं जट वाढवण्यात आली त्याच पद्धतीनं जनालाही जट वाढवण्यात आली. जना आता उपवर झाली आणि साऱ्या गावातील तरणी पोरं जनाच्या घराभोवती चकरा मारू लागले. जनाने हे ओळखलं, आपण जोगतेनीची पोरगी, आपलं लग्न होणार नाही. जनाने हे केव्हाच ओळखलं होतं. आता तेव्हा आपण लग्न करून घ्यावं आणि ही जट काढून टाकावी असं तिचं मन तिला सारखं सांगत होतं. यातूनच तिचं आणि सादलेच्या सहदेवाचं प्रेम जमलं. त्यातूनच सुलाचा जन्म झाला. ऐनवेळी सहदेवच्या वडिलांनी विरोध केला आणि सहदेवचं लग्न दुसऱ्या मुलीशी लावून दिलं. झालं. जनाच्या आयुष्याची राखरांगोळी झाली. देवदाशी देवाची दाशी आणि समाजाची भोगदाजी असते. तिच्या नशिबी लग्न संसार नसतो हे जनाला आता कळून चुकलं. धुरपालाही आता उतारत्या वयात याची कल्पना आली होती. लेकी जना, मी एक चूक केली. तुझं देवासंग लगीन लावलं. आता तू तरी तुझ्या लेकीला वाट ही दाखवू नकोस. ऐक माझं. आणि धुरपाला लेकीला आणि नातीला परदेशी करून ती जग सोडून गेली. जनाची सुला बुद्धिमान होती. ती शिकत गेली. गेल्या वर्षी मी मे महिन्यात गावी आलो तेव्हा जनाक्का आमच्या घरी आलेली. तिनं आपलं मन मोकळं केलं. बाळासाहेब, माझं जिने एक मातीत गेलं, काळिंबा लागला. निदान माझ्या लेकीचे तरी या नरकातून सुटणुका व्हावे. आई यल्लामा देवी लई कारे, तिने नराच्या केल्या नारी. येल्लू देवी लई द्वाडी, वल्ल्या झाडाला आग लावी. बाळासाहेब, ते समद खोटं. ही देवी लई वंगाळ. कोण तिला नावं ठेवील, तिच्या वाचत मन किडं पडतील. आता तुम्ही सांगा, तुम्ही शिकल्या सवारले आहेसा. जोगतिनीचं देवासंग लगीन लागतं. पुढं जोगतिनीच्या लेकीचं बी लगीन देवासंगच लावायचं. म्हणजे आईचा नवरा लेकीचा बाप झाला.
आता आईचं लगीन देवासंग म्हणजे देव झाला तो आईचा कोण? बाप. आणि हिचा कोण? नवरा. म्हणजे आईचा नवरा आणि लेकीचा बी नवरा, नात्यानं बाप. मग लेकीचं लगीन बापासंग करायचं. जुक्तीने ते लावलं पाहिजे बाळासाहेब, लावलं पाहिजे लगीन तिनं. का तर जुक्तीच्या पोरीसंग लगीन करायला कोणचाच माणूस तयार होत नाही, म्हणून देवाला कळकळ येते. देव पुढं होतो, लगीन लावून घेतो. देव जुक्तिनीच्या लेकीसंग लगीन लावून यासाठी घेतो. लगीन देवासंग म्हणून देवदाशी आणि भोग दुनियेला म्हणून समाजाची भोगदाशी. असा योग खेळा, असा योग खोळ्याचा बाजार आणि बोळ्याची चावडी. बाळासाहेब, कुणीतरी यावर विचार करायला नको का? अहो देवी आणि देवी कवाच वाईट नसते हो. हे असं कशाला सांगाल आपल्याला? माणसानेच हे खूळ डोसक्यात घेतलं. एका दोघांनी केलं, मग 10 जणांनी केलं, 10 जणांनी केलं म्हणून 100 जणांनी केलं, सगळ्यांनीच पुढं असं केलं. देव असं करायला कसं सांगल? तुम्ही सांगा की. आणि एक दीर्घ श्वासा घेऊन जनाक्का म्हणाली, बाळासाहेब, माझ्या जन्माचे धुळदाण झाली ते झाली, निदान माझ्या लेकीची तरी या नरकातनं सुटका करा, या नरकातनं तिनं बाहेर पडावं असं मला वाटतं. डोळ्यात पाणी आणून जनाक्कानं आपलं दुःख सांगितलं होतं. या घटनेला वर्ष झालं. मी त्याला समजावून सांगितलं, तिलाही ते पटलं होतं. जनाकाची मुलगी बुद्धिमान, 12वी पास झाली. मी कोपरगावहून कोल्हापूरला बदलून आलेलो. माझ्या प्रयत्नाने तिला D.Ed.ला ॲडमिशन मिळालेलं. जनाकानं माझं आईचं पाय धरलं आणि माझंही पाय धरलं आणि म्हणाली, मावशे, तुझ्या लेकानं मला माणसात आणले. जना ही जात्याची शानी. तिनं आपल्या मुलीला सांगितलं, बाई सुला, तुझी आई किती वाईट आहे याचा विचार करू नकोस, तो कसं वागाय ते ठरव. मला एक बट्टा लागला, मला काळिंबा लागला, मी नरकात आहे, तू नको याला, तू कंचबी जातीतल्या पोरासंग लगीन कर, खरं तो मिळवता पाहिजे. मी नको म्हणायचं नाही, मी नको म्हणायचे नाही, माझं ऐक, पण त्याला काडीचे व्यसन नसलं पाहिजे, वाईट वंगाळ नांद नसला पाहिजे. आणि तू जुगतीची पोरगी म्हणून तुझी त्यानं निंदा नालस्ती करता कामा नये. एवढं केलं तर बास झालं.
जनाचं हे धाडस होतं. तिच्या धाडसाचं कौतुक करावं तेवढं थोडं होतं. आता जर तिनं जट कापून काढली होती आणि आता मंगळवार शुक्रवार जोगवा मागणंही तिनं बंद केलेलं. जटा निर्मूलनाच्या कामात ती सहभागी होऊन देवीचा जग आणि मुखवटा सारं तिनं वारणा नदीत नेऊन सोडलं, गंगेला अर्पण केलं. आता ती दररोज रोजगाराला जाते, कामधंदा करून मिळवून खाते, उलट जनजागृती करते. कोणी देव बसवत असेल तर त्याला ते चुकीचं आहे समजावून सांगते. आणि आता आता मालेगावचा शंकर जोगता आणि यशोदा जोगतीन याच्याबद्दल ती तक्रार करत माझ्यापुढं उभी होती. जनाने देवर्षी पण बंद केलं तरी अज्ञानी गाव अंधश्रद्धेच्या बळी पडतच होता. गावात चारसा घरामागं कोणी नाही कोणीतरी घरी देवी बसवीतच होतं. कोणाची काही अडचण असेल, समस्या असेल की माणसं देवऋषाकडे धाव घ्यायचीत. शंकर जोगता सर्वांना एकच सांगायचा, डोंगराच्या देवीचा राग आहे, देवी बसवाय पाहिजे, देवीचं सागरण घालाय पाहिजे, परडी कराय पाहिजे, लिंब नेसाय पाहिजे. अडाणी माणसं श्रद्धाळू त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवत आणि गोरगरिबांना 2-3 हजाराला फटका बसायचा. एवढ्यावर तर नाही भागलं तर 5-10 हजारापत्री खर्च जायचा. दर मंगळवारी आणि शुक्रवारी कोणाच्या नाही कोणाच्या घरी जागरण लिंब असणारच. मग देवीची गाणी आलीच की सिनेमाच्या चालीवर देवीचा जागर म्हणायचा. जनानं समजावून सांगितलं, खूप समजावून सांगितलं लोकांनी. कोणी तिचं ऐकलं, कोणी नाही ऐकलं. ती सांगायची, बाबानो अर्जक चंद्रावर गेलं, आपण सुधारलं पाहिजे, शिकलं पाहिजे, त्याशिवाय शहाणपण येत नाही. अशानं आपल्या घरादारावर इस्तो फिरेल, नरकात जाचीला. शान व्हा, आपण जे वागतोय ते चुकीचं वागतोय, बघा विचार करून. तर तिला कोण म्हणतं, ये तू आता सांगतीयस होय, जेव्हा तू दुसऱ्याच्या घरी लिंब नेसायला लावलास तेव्हा कुठं गेलं तुझं शहाणपण? तिला बोलता येत नसायचं, तरी पण जीव तोडून म्हणायची, अव झालं गेलं, इसरा आता ते, मी चूक केली, तुम्ही नका चुकू. गावातील काही माणसं तिचं ऐकत होती, ती त्यांना समजावून सांगायची. त्यापैकीच एक ज्ञानू बिडकर मळ्यात राहत होता. त्याच्या घरी देव बसविणार आहे कळल्यावर ती धावत पळत जाऊन त्यांना समजावून सांगून आली होती आणि आता ती माझ्यासमोर उभी होती.
तर असं सगळं गणित आहे बघा बाळासाहेब. आता माझं एक चुकलं खरं. मी म्हणतो आता गावानं तरी चुकू नये, शानं व्हावं. मग तूच शंकराला, त्या शंकर जोगत्याला जाऊन सांग जा की तो माझं ऐकतोय होय, तो तिची मिळगत कसा बुडवेल. तरी बी मी सांगितलेच की. तर छातीवर हात ठेवून मला काय म्हणतोय, अगं तू एक गरती झालीस म्हणून आम्ही व्हावं काय? ह्या गावात हे बघ हुमरा आड हुमरा आणि घराच्या आडे आड आड देवी डोंगराची देवी देवाऱ्यावर नाही बसवीन तर या नावाचा शंकर जोगता नाही, कळलं का? आता असं म्हटल्यावर काय करायचं? मी म्हटलं तुझ्या वाचत किडं पडलं तुझ्या. जनानं माझ्यासमोर मालेगावाकडं हात करून कडाकडा बोटं मोडली. असू दे, असू दे, ते आता शांत होतो बघू. कशी शांत हो बाळासाहेब? अहो देव बसविणारी कोण आहेत? म्हार, मांग, चांभार, कुंभार, न्हावी, तेली मराठ्यांची माणसं आहेत. जैन, मुसलमान, बामण ह्यांच्यात ह्यो प्रकार आहे का सांगा बरं? का ती शानी माणसं आहेत. त्याने जग काय कसं चाललंय आणि कुठं चाललंय वळिकलंय. आपण अडाणी, ह्यासनी कसं समजावून सांगावं? त्या माणसांच्यासारखं आपण नको का सुधरायला? कसं वयाचं आपल्या गावाचं? अशानं पुढं गाव नासल बाळासाहेब. ती एकसारखी बोलत होती. एक दीर्घ उसासा सोडून ती म्हणाली, बाळासाहेब तुम्ही तरी काय करावं? हां होय, तेच की, तुम्ही आम्ही आता काय करावं? येतो मी. आजचा रोजगार बुडला ते बुडला, निदान म्हशीला तरी चार कोणाच्या तरी फडातनं उसाचं वाडा आणतो. आणि जाता जाता ते म्हणाले, बाळासाहेब माझ्या सुलाकडे ध्यान ठेवा, निदान तिच्या तरी जन्माचं कल्याण होईल असं बघा. आणि ती पाठमोरी झाली. मी वळ्याची वाट चालू लागलो. माझ्या मनातून जना जाता जात नव्हती. जनाच्या सांगण्यानं गोजाकानं आपल्या लेकीच्या झोक्यातील जट खुरप्यानं कापली. तिची पोरगी इवाळली. तर गोजाका म्हणाले, बाई जरा कळा सोस ग, नाहीतर जन्माचं दुःख होईल. जनाची हाक गावाला होती. मग मी काय करावं? काहीतरी करायलाच हवं. होय, यावर्षी आपल्या कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजनेचा कॅम्प गावात घ्यायलाच हवा.
यातून जनजागृती कार्यक्रम घेता येतील. बाळपोद्दारांसारखा अंधश्रद्धेचा कार्यक्रम ठेवता येईल. जटा निर्मूलनाचाही सुद्धा एखादा कार्यक्रम घेता येईल. वाट चालता चालता माझ्या मनात नव्या संकल्पना आकार घेत होत्या. तरी शंकर जोगत्याचं शब्द माझ्या कानात घुमतच होतं. अगं जने, तू किती बी विरोध कर, या गावात हुमरा आड हुमरा आणि घराच्या आडे आड आड नाही देवी देवारे बसविली तर नावाचा शंकर जोगता नाही. एका जोगत्याने केलेले आव्हान मला पेलायचं होतं. माझी पावलं अधिकच गतीने पडू लागली. मी आव्हान स्वीकारायचं ठरवलं होतं. धन्यवाद.